Mumbai मध्ये मी स्ट्रगल करत असताना मला बसने ट्रॅव्हल करणं, ट्रेनने ट्रॅव्हल करणं हे अजून झेपत नव्हतं तेवढं.
राईट.
आणि Mumbai च्या तेव्हा गाडी यायची, पण तेव्हा मी गाडी घेऊन आलो नव्हतो पुण्यातनं, कारण तेव्हा पुण्यात एकच गाडी होती 800.
आणि तेव्हा तुम्हाला गाडी यायची? बरोबर. हां. हं.
सो मी ॲक्च्युली घाबरायचो ट्रेन आणि बसच्या ट्रॅव्हलला.
हं.
तरी बस ओके होती, ट्रेनमध्ये घुसायचं म्हटल्यानंतर मला फुल टेन्शन यायचं.
राईट. राईट.
बरं, त्यात इतके म्हणजे रोज हे सगळे मुंबईकर ज्या पद्धतीने लोकल्स पकडतात आणि हे बघायचं, त्यावेळेला एक कॉन्फिडन्स यायचा. पण ती तेवढी त्यांची तेवढ्या वर्षाची सवय आहे किंवा हे आहे, तेवढे प्रो आपण नसतो.
सवय आहे. खरं आहे.
आता तुम्हाला सांगशील तर आता मी सहज घुसेन, आता मला काही Tension नाही, कारण आता मी इतकी वर्ष मी Mumbai चाच झालेलो आहे, मी Mumbai पण स्वतःचंच शहर मानतो.
Very true.
सो त्यामुळे ते काही आता टेन्शन नाही आहे, पण त्यावेळेला it used to be very difficult.